मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा आपला प्राधान्यक्रम देण्याचा शेवटचा दिवस आहे आणि प्राधान्यक्रम दिल्यानंतर मित्र हो, ते लॉक करण्याचं विसरू नका. तुम्ही प्राधान्यक्रम दिल्यानंतर प्राधान्यक्रम लॉक करण्याचं जर विसरला तर समजून घे या भरती प्रक्रियेतून बाद झाला. आपल्याला जर या भरती प्रक्रियेमध्ये कायम राहायचं असेल तर प्राधान्यक्रम लॉक करणे विसरायचं नाही. प्राधान्यक्रम जरूर अगोदर लॉक करून घ्या, कारण तुम्ही सगळे आता प्राधान्यक्रम दिलेले असतीलच. विदाऊट इंटरव्ह्यूचे पण आहेत तिथं, विथ इंटरव्ह्यूचे पण आहेत. प्राधान्यक्रम कशा प्रकारे द्यायचे त्याचा आपण याच्या अगोदरच व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेला आहे. आता प्राधान्यक्रम देऊन झाल्यानंतर त्याला लॉक करा. लॉक केल्यानंतर सर्व प्राधान्यक्रम तुम्ही डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर सर्व प्राधान्यक्रमाची आपल्याला प्रिंटआउट काढून आपल्या फाईलला लावायची आहे. हे मी एवढ्यासाठीच सांगतोय कारण काही गोष्टी पुन्हा पुन्हा सांगाव्याच लागतात. त्याचं कारण एक आहे की प्राधान्यक्रमाची प्रिंटआउट आपल्याकडे याच्यासाठी आपल्या फाईलला लावायची आहे की जेव्हा निवड यादी तयार होईल आणि निवड यादी तयार झाल्यानंतर जर समजा आपली निवड चुकीच्या शाळेमध्ये झाली, म्हणजे एखाद्या चुकीच्या संस्थेमध्ये म्हणा किंवा एखाद्या चुकीच्या गटासाठी आपली जर निवड झाली तर मग तिथं आपल्याला ज्या ठिकाणी निवड झाली तो गट म्हणा, तो विषय म्हणा, ते माध्यम म्हणा, तो प्रवर्ग म्हणा, हे सगळं चेक करण्यासाठी आपल्याकडे जे प्रिंटआउट आहे प्राधान्यक्रम लॉक केल्यानंतर काढलेली, त्याच्यासोबत ते आपल्याला ताळून पाहता येते. आणि ताडून बघितल्यानंतर आपल्याला असं दिसते की हा जिथं माझी निवड झाली हा मी प्राधान्यक्रम दिलाच नव्हता, मग मी दिला नव्हता तरी माझी इथं निवड झाली, म्हणजे आपण विशिष्ट ठिकाणी दाद मागण्यासाठी पात्र होतो, कारण आपल्याकडे मित्र हो त्याचा पुरावा आहे, हे लक्षात घ्या. म्हणून प्राधान्यक्रम तुम्ही लॉक केल्यानंतर त्याला डाउनलोड करा आणि डाउनलोड केल्यानंतर त्याची प्रिंटआउट आपल्या फाईलला संग्रहित आपल्याला करायची आहे, कारण त्या प्रिंटआउटचं काम आपल्याला कुठल्याही क्षणी पडू शकते. म्हणून प्रिंटआउट काढण्याचं विसरू नका. डाउनलोड करायचंही विसरू म्हणजे प्राधान्यक्रम लॉक करायचं पण विसरू नका, प्राधान्यक्रम डाउनलोड करायचं पण विसरू नका आणि प्राधान्यक्रम ची जे काही प्रिंटआउट आहे ते पण काढण्याचं विसरू नका. आणि काढलेली प्रिंटआउट व्यवस्थित पवित्र जे फाईल आहे, एक फाईल तुम्हाला तर करायचं आहे, त्याच्यामध्ये सगळे तुमचे डॉक्युमेंट्स असतात, त्या फाईलमध्ये आपल्याला या प्राधान्यक्रमाची लिस्ट ठेवायची आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. दुसरं असं, मी आजचा विषय काय घेतलेला आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एक मी महत्वाचा विषय घेतलेला आहे मित्र, आणि तो विषय असा आहे की आमचे जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या मनामध्ये हा विषय म्हणजे त्या विषयाविषयी प्रश्नार्थक चिन्ह आहे. हे प्रश्नार्थक चिन्ह काय आहे ते आपल्याला आता बघायचं आहे आणि ते बघण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर त्याला तुम्ही लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला ही भरती प्रक्रिया संपेपर्यंत अशा व्हिडिओची माझ्याकडनं मदत होणार आहे. बघा, मी आजचा जो विषय घेतलेला आहे की एकदा निवड झाल्यानंतर त्या उमेदवाराला या भरती प्रक्रियेमध्ये कायम राहता येते का? प्रश्न लक्षात घ्या. एकदा निवड झाली, मग निवड झाल्यानंतर जो काही शिक्षक उमेदवार आहे त्याला या भरती प्रक्रियेमध्ये कायम राहता येते की निवड झाल्याबरोबर त्याला बाद करण्यात येते? असा माझा हा एक प्रश्न माझे जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. त्यांनी मला ही शंका विचारलेली आहे. म्हणून त्या शंकेचं निरसन करण्यासाठी पवित्र पोर्टल बाबतीत जो GR आहे 2023चा, त्याच्यामधला नियम काय सांगतो ते आपल्याला बघायचं आहे. आणि तो नियम काय सांगते त्याच्यासाठीचा जो GR आहे मी आता इथे या स्क्रीनवर शेअर करतो, त्या पॉइंटवर आपल्याला चर्चा करायची आहे. पॉइंट फार महत्वाचा आहे. पुनश्च एकदा सांगतो मी, आमच्या शिक्षक उमेदवार जे आहेत आपले, त्या शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये काय प्रश्न निर्माण झालेला आहे? त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला आहे की सर, एकदा जर आमची निवड झाल्यानंतर मग आम्ही या शिक्षक प्रक्रियेमधून बाद होतो का, की आम्ही याच्यामध्ये कायम राहतो? म्हणजे निवड झाली, आम्ही जॉईंट झालो, जॉईंट झाल्यानंतरही आम्ही या प्रक्रियेमध्ये कायम राहतो की बाद होतो? याच गुणावर, टॅटच्या याच गुणावर.
हा जो प्रश्न आहे मित्र, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न आपल्या मनामध्ये का निर्माण झाला? मी जीआर शेअर करतो, काही प्रश्नच येत नाही, पण थोडंसं जीआर शेअर करण्यापूर्वी तुम्हाला इंट्रोडक्शन तर ऐकावंच लागणार. जर इंट्रोडक्शन आपण जर ऐकलं नाही, डायरेक्ट त्या मुद्द्याला हात घातला ना, तर मुद्दा जीआर मधले मुद्दे हे समजत नाही. कारण छोटेसे दोन लाईन असतात, पण त्याचा विस्तार जर केला ना, एक पानभर होतो मित्र, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला त्याचं इंट्रोडक्शन लवकर ऐकून घ्यावं लागणार आहे. आता याच्या मागची मी पार्श्वभूमी सांगतो. हा प्रश्न का निर्माण झाला की एकदा आमची निवड झाली, निवड झाल्यानंतर आम्ही तिथं जॉईन पण झालो, मग आम्ही या भरती प्रक्रियेमध्ये कायम राहतो का? राहत असेल तर कोणत्या मुद्द्यासाठी आम्ही कायम राहतो, आणि बाद होत असेल तर कोणत्या मुद्द्यासाठी आम्ही या भरती प्रक्रियेमधून बाद होतो? असे दोन प्रश्न याच्यामध्ये निर्माण झालेले आहेत आणि ते साहजिक आहेत मित्र. कारण काय, तर पवित्र पोर्टलवरील ज्या काही भरती आहेत, म्हणजे ज्या काही ऍडव्हर्टाइजमेंट येऊन राहिलेल्या आहेत, सध्या त्यांनी म्हणजे बंद केलेले आहेत, सध्या उमेदवारांसाठी त्यांनी हे देऊन टाकलेलं आहे. पण ही भरती प्रक्रिया संपल्यानंतर, म्हणजे हा टप्पा संपल्यानंतर या पवित्र पोर्टलवर जाहिरातीचा ओघ जो आहे तो चालूच राहणार आहे. नवीन नवीन जाहिराती याच्यावर येणार आहेत. मग आता एखादा उच्च शिक्षित उमेदवार आहे आणि त्याला त्याच्या पदाची ज्युनियरची जागा याच्यामध्ये दिसतच नाही कुठं, किंवा तो ज्या त्यांनी जे शैक्षणिक पात्रता ज्या विषयामध्ये घेतली त्याची जागा याच्यामध्ये दिसत नाही, म्हणजे या फेजमध्ये ती ऍडव्हर्टाइजमेंटच आली नाही, तर तो त्या उमेदवाराचा दोष आहे का? त्याला जे शैक्षणिक, त्याच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेनुसार त्याला जो गट भेटायला पाहिजे, म्हणजे ज्या गटासाठी त्याची शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता आहे त्याच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेनुसार तो ज्या गटासाठी पात्र आहे ती जाहिरात त्याच्यामध्ये आलेली नाही, किंवा तो आणि ती जाहिरात त्या गटाची त्याच्यामध्ये त्याचा विषय नाही. मग अशा उमेदवारांनी काय केलं की त्याचं शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता दुसऱ्या गटासाठी सुद्धा आहे, म्हणून त्यांना दुसरा गट निवडून घेतला. कारण काय, तो तसा राहू शकतच नाही, त्याच्या नोकरीचा चान्स कमवेल का तो? जर त्यांना प्राधान्यक्रम समजा त्याला असं वाटलं की नाही नाही मला म्हणजे 11वी 12वीचाच गट पाहिजे, कारण माझं शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता, पण माझा विषय, त्याच्यानंतर माझा प्रवर्ग, त्याच्यानंतर माझं माध्यम, याची मला याच्यात एकही जागा दिसत नाही, मग मी आता काय करायचं, तसंच बसायचं. मग मी काय केलं, पर्याय निवडला, ठीक आहे माझं पीजी आणि बीएड आहे, त्याला अनुसरून जागा नाही आहे, मग मी खालचं ग्रॅज्युएशन विथ बीएडला 9-10चा गट असेल, त्यात जर माझी जागा असेल तर मी त्याचा प्राधान्यक्रम मित्र भरलेला आहे. मग अशा वेळेस त्या उमेदवारावर अन्याय नाही का? कारण काय, ज्या जाहिरातीसाठी तो पात्र आहे ती जाहिरात नंतर आली, उशिरा आली.
मग उशिरा आल्यामुळे त्या उमेदवाराचं नुकसान होते, हे लक्षात घ्या. मग अशा उमेदवाराचं ज्या गटासाठी निवड झाली, समजा एखादा उमेदवार ज्युनियरसाठी पात्र आहे आणि त्याची हायस्कूलसाठीच तिथं निवड झाली, कारण ज्युनियरच्या त्याच्या विषयाच्या जागाच नव्हत्या, आणि पुढे त्याची ऍड आली, त्याची ऍड त्याचं सिलेक्शन झाल्यानंतर पवित्र पोर्टलवर आली, तर मग अशा वेळेस कसं करायचं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर अशा वेळेस मित्र हो, त्या शिक्षक उमेदवाराला पुढचे राऊंड खेळता येतात का निवड झालेल्या? तर तो जो जीआर आहे तो जीआर मी आता तुमच्या समक्ष मी या स्क्रीनवर मित्र शेअर करतो. तो जीआर काय सांगते, त्या जीआर ची भाषा आपल्याला आता समजून घ्यायची आहे. बघा, तो जीआर आता मी शेअर करतो. तो जीआर आता आपल्याला बघायचा आहे मित्र. त्या जे पॉइंट आहेत या बाबतीत त्यांनी दिलेला, हा 2023चा लेटेस्ट काढलेला, म्हणजे 2017ला ही समस्या निर्माण झाली, त्यामुळे त्यांनी 2023 मध्ये हा जीआर काढलेला आहे. बघा, हा संकीर्ण 2023चा जीआर. या जीआर मध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की विविध टप्प्यांमध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवडीसाठी शिफारस झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी पात्र राहील, असं होतं अगोदरच्या जीआर मध्ये, 19च्या जीआर मध्ये असं वाक्य होतं त्यांचं असं म्हणणं आहे. पुण्या जीआर मध्ये होतं हे 19च्या. या तरतुदीऐवजी हे जे तरतूद होती 19 मध्ये, ती तरतूद त्यांनी आता 23च्या जीआर मध्ये दुरुस्त केलेली आहे. बघा, 19च्या जीआर मध्ये काय तरतूद होती, तर विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवडीसाठी शिफारस झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी पात्र राहील. म्हणजे जाहिरातीचा ओघ जो आहे तो पवित्र पोर्टलवर सुरू आहे आणि त्या उमेदवाराची निवड अगोदरच झालेली आहे. त्याच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेला सुसंगत जाहिराती काही नंतर आलेल्या आहेत, तर नंतरच्या जाहिरातीसाठी तो उमेदवार पात्र आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं. हे कधीच्या जीआर मध्ये, 19च्या जीआर मध्ये त्यांनी सांगितलेलं होतं, पण 23च्या जीआर मध्ये त्यांनी बदल केला. आता 23च्या जीआर मध्ये त्यांनी काय बदल केला तो तुम्हाला लागू आहे. आता या 24 ला जे भरती आता होते आहे त्या भरतीवाल्यांसाठी त्यांनी तो बदल केलेला आहे. तो बदल काय म्हणते, या तरतुदीऐवजी, म्हणजे ती वरची जी तरतूद होती 19 मधली, ती तरतूद त्यांनी आता बदललेली आहे.
मग त्याऐवजी त्यांनी कोणती तरतूद त्याच्यामध्ये इन्क्लूड केली, ते तरतूद आता आपल्याला बघायची आहे. विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदासाठी पात्र राहील. याच्यात त्यांनी अशी केले की बरोबर त्यांचं असं म्हणणं होतं की नव्याने जाहिराती येतात ना, हो ठीक आहे, त्याच्यासाठी उमेदवार पात्र हो आहे, पात्र आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण त्यांचं असं नवीन त्यांनी त्याच्यामध्ये सुधारणा अशी केली की अगोदरच्या ज्या गटासाठी निवड झाली तो गट सोडून वरच्याच गटासाठी तो पात्र राहील. नवीन जाहिराती येतील तर जो गट त्यांनी निवडला, समजा त्यांनी असा गट निवडला 9 ते 10चा, तर तो खालच्या गटासाठी पात्र राहणार नाही 6 ते 8च्या, तो 11 ते 12च्या गटासाठी पात्र राहणार आहे, त्याची शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता असेल तर. हे पूर्वीच्या जीआर मध्ये असं नव्हतं. पूर्वीच्या जीआर मध्ये डायरेक्ट त्याही गटासाठी, ज्या गटासाठी निवड झाली त्याही गटासाठी तो पात्र होता. परंतु त्यांनी त्याच्यामध्ये सुधारणा केलेली आहे. सुधारणा काय केली, पुन्हा मी एकदा वाचतो. विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने, म्हणजे जाहिराती याचा ओघ हा पवित्र पोर्टलवर आता सुरूच राहणार आहे. मग त्या उमेदवारावर अन्याय होऊ नये म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार, गुणवत्ता तेच आहे टॅटची, याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदासाठी पात्र राहील. म्हणजे 6 ते 8च्या गटासाठी तो अगोदर सिलेक्ट झालेला आहे. पण जर समजा 9 ते 10च्या गटाची त्याच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेनुसार जर जाहिरात आली तर याच गुणवत्तेवर तो त्या जाहिरातीसाठी अर्ज करू शकतो. वरच्या गटासाठी करतो मित्रो, खालच्या गटासाठी त्याला करता येणार नाही किंवा त्याच गटासाठी करता येणार. हे पुनश्च एकदा मी समजून सांगतो तुम्हाला आहे, हे तुम्ही हा मुद्दा क्लिअर करा, म्हणजे क्लिअर झाला पाहिजे आपला प्रत्येकाचा. म्हणजे एकदा आपली निवड झाली समजा असं मी गृहीत धरतो की उमेदवाराचं जे काही क्वालिफिकेशन आहे तो हायएस्ट क्वालिफाय आहे. आपल्या सिस्टीम मध्ये हायएस्ट क्वालिफिकेशन कोणतं आहे तर PG B.Ed आहे. मग एखादा मुलगा PG B.Ed आहे आणि त्यांनी काय केलं, खाली त्यानं TET CTETच्या पहिला पेपर दिलेला आहे त्याला. मग पहिला पेपर दिल्यानंतर तो 6 ते 8च्या गटाला पात्र आहे. मग आता अशा वेळेस हा उमेदवार काय करील की बाबा माझ्या विषयाची 9 ते 10च्या गटाला जागा आहे का? नाही. माझ्या विषयाची सध्या 11 ते 12च्या गटाला जागा आहे का? नाही. परंतु 6 ते 8च्या गटाला जागा आहे का? हो आहे. मी TET CTET paper 1 pass होणार आहे. मग तो काय करणार आहे, सध्या 6 ते 8च्या गटालाच अप्लाय करून टाकणार.
पण नंतर असं झालं की त्याची निवड झाल्यानंतर 9-10च्या गटाच्या सुद्धा जाहिराती आल्या आणि 11-12च्या गटाच्या सुद्धा जाहिराती आल्या. मग ह्या जाहिराती आल्यामुळे त्याला अप्लाय करता येईल का? तर त्यांचं म्हणणं आहे यस, याच गुणवत्तेवर त्याला अप्लाय करता येईल. फक्त त्याची निवड आम्ही ज्या गटासाठी केली तो गट सोडून किंवा त्याच्या खालचा गट सोडून वरच्या गटासाठी तो अप्लाय करू शकतो, हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणून मित्र हो, तुम्हाला या सिस्टीम मध्ये कायमच राहा तुम्ही. आता तुमची निवड झाली तरीही तुमचं जर शैक्षणिक आणि व्यावसायिक क्वालिफिकेशन हायेस्ट असेल आणि तुम्ही जर ज्या गटासाठी तुमची निवड झाली त्या गटाच्या निवडीसाठी तुम्ही जर समाधानी नसेल तर तुम्ही वरच्या गटासाठी जरूर अप्लाय करावं. म्हणजे या सिस्टीमवर तुम्ही शेवटपर्यंत, जोपर्यंत ही सिस्टीम म्हणजे ही भरती प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला या प्रोफाईलवर चिटकून राहायचं आहे, हे लक्षात घ्या. ज्यांचं क्वालिफिकेशन हायेस्ट आहे त्या उमेदवारांना चिटकून राहायचं आहे, हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे मित्र. पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे, उमेदवारास पूर्वी निवड झालेल्या त्याच गटासाठी अर्ज करायचा झाल्यास नव्याने चाचणी परीक्षा दिल्यानंतरच गुणवत्तेनुसार पुन्हा त्याच गटासाठी पात्र ठरेल असे समाविष्ट करण्यात येत आहे. पण त्या उमेदवाराला असं वाटत असेल की नाही, माझी ज्या गटासाठी निवड झाली मला त्याच गटावर पुन्हा नियुक्ती पाहिजे, तर ती नियुक्ती त्याला या गुणवत्तेवर मिळत नाही. त्याला नव्याने परीक्षा द्यावं लागेल आणि नव्याने परीक्षा दिल्यानंतरच त्याला त्याच गटासाठी मग म्हणजे तो पात्र राहणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे त्याच गटासाठी त्याला अप्लाय करता येत नाही. जर त्याला त्याच गटाचा त्याचा हट्ट असेल तर त्याला पुन्हा परीक्षा द्यावं लागेल आणि मग पुन्हा त्याला गुणवत्तेनुसार या सिस्टीम मध्ये यावं लागणार आहे. हे असं त्यांनी 2023च्या GR मध्ये इन्क्लूड केलेलं आहे आणि 2019च्या GR मध्ये ही केलेली दुरुस्ती आहे मित्र हो. आणि ही दुरुस्ती तुमच्यासाठी सर्वात महत्वाची आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासाठी तुम्हाला पाहण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. कारण प्राधान्यक्रमाच्या सगळ्यात महत्वाच्या टप्प्यावर तुम्ही वर्क करताय आणि जेव्हा आपण प्राधान्यक्रमाच्या महत्वाच्या टप्प्यावर वर्क करतो तेव्हा आपल्या मनाची द्विधावस्था होते मित्र हो. कोणता गट घेऊ, कोणत्या याच्या किती जागा आहेत, काय करू, माझी गुणवत्ता काय, विविध प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात. त्यातलाच हा आमच्या शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये एक महत्वाचा प्रश्न निर्माण झाला होता, ज्यांची शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता हायेस्ट आहे पण त्यांना जर गट खालचा भेटला तर मग त्यांना गट बदलता येते का?
किंवा त्यांना जर समजा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर एखादा गट मिळाला तर त्यांना अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये मुलाखतीसह दुसऱ्या गटामध्ये जाता येते का? तर मित्र, माझं असं म्हणणं आहे की त्याला जर समजा 6 ते 8चा गट जर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मिळाला आणि त्याला असं वाटत असेल की 9 ते 10चा गटाला माझी शैक्षणिक पात्रता आहे आणि मला खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये जायचं आहे, मुलाखतीचा ऑप्शन मला घ्यायचा आहे, तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि मुलाखतीचं ऑप्शन घेऊन तिकडे सुद्धा तुमची निवड झाली तर तुम्ही हे नियुक्ती सोडून दुसरी नियुक्ती सुद्धा मिळवू शकता. इतका महत्वाचा हा आजचा आपला मुद्दा होता मित्र. तर ठीक आहे, मी या महत्वाच्या मुद्द्यावर आज तुमच्यासोबत चर्चा केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल याला मित्र लाईक करा. तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि GR च्या पॉइंट टू पॉइंटचं अध्ययन आपलं होईल याच्यामध्ये, तुमचं पण होते आणि माझं पण अध्ययन होणार आहे. आणि अध्ययन हे सतत चालणारी प्रक्रिया आहे मित्र, लक्षात घ्या. अध्ययन हे कधीच पूर्ण होत नाही, ती सतत चालणारी प्रक्रिया आहे. त्यामुळे आपल्याला अध्ययन करत करतच पुढे जावं लागणार आहे. तर ठीक आहे, मी आता माझ्या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.